मुंबईत दरवर्षी जानेवारी महिन्यात मुंबई मॅरेथॉनचं आयोजन होतं आणि यात हजारो स्पर्धक सहभाग घेत असतात. आशियातील सर्वात मोठी marathon म्हणून या मुंबई मॅरेथॉनची ओळख आहे. स्पर्धेत अगदी परदेशी धावपटूंचाही सहभाग असतो आणि वेगवेगळ्या गटांसाठी वेगवेगळ्या रनचं आयोजन या मॅरेथॉनमध्ये होत असतं. यंदा मुंबई मॅरेथॉनबाबत एक वेगळाच प्रकार घडलाय. marathon पूर्ण केली की स्पर्धकांना मेडल दिलं जातं. तुम्हीही अनेकांचे मुंबई मॅरेथॉनच्या मेडलसोबतचे फोटो सोशल मीडियात पाहिलेच असतील, पण हेच मेडल चोरीला गेल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मुंबई marathon दरम्यान कामगारांनी सोन्याचे मेडल समजून स्पर्धकांसाठी असलेले दोन हजार दोनशे मेडल पळवले. या प्रकरणी आझाद मैदान पोलिसांनी गुन्हा नोंदवत सहा जणांना अटक केली. आरोपींकडून सहाशे वीस मेडल जप्त करण्यात यश आलंय. marathon स्पर्धेसाठी बॉम्बे जिमखाना येथील मैदानात बांधलेल्या टेंटमध्ये स्पर्धकांना देण्यासाठी ठेवलेल्या मेडलच्या एकूण एकशे बासष्ट बॉक्सपैकी बावीस बॉक्समधील दोन हजार दोनशे मेडल गायब झाल्याने खळबळ उडाली. याबाबत पोलिसांनी चौकशी सुरू केली. पोलिसांनी तातडीनं या प्रकरणाचा छडा लावला आणि आरोपींना गजाआड करण्यात यश आलं. कारवाई सव्वा लाख किमतीचे सहाशे वीस मेडल जप्त करण्यात आलेत. सहा जणांपैकी काही जण भंगार घेऊन जात असताना त्यांच्याकडील पिशवी पाहून बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलिसाला संशय आला. त्यांनी चौकशी करताच प्लॅस्टिकच्या बॉटलखाली त्यांना बॉक्स मिळून आले, त्यामध्ये मेडल होते. आयोजकांना समजताच त्यांनी आतमध्ये तपासणी केली तेव्हा एकूण बावीस बॉक्स गायब असल्याचं समोर आलं होतं. त्यानुसार पोलिसांनी पुढे तपास करत आरोपींच्या झोपडीबाहेरून काही बॉक्स जप्त केलेत. पोलीस आता या प्रकरणी अधिक चौकशी करतायत.